नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये जीवाने महत्त्वाचा निर्णय घेतलेला असतो. तर जीवाने मानिनीला काव्या आणि त्याच्या प्रेमाचं सत्य सांगितलेलं असतं. काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कुणी नसून हा जीवा आहे हे आता सत्य जीवाने स्वतः मानिनीला सांगितलेलं असतं. काव्या आणि पार्थच्या सुखी संसारासाठी जीवाने हा घेतलेला निर्णय असतो आणि त्यामुळे इथे मानिनीच्या मनामध्ये जे काही काव्याबद्दलचे गैरसमज असतात ते जीवाने सत्य सांगितल्यानंतर निघून गेलेले असतात. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता मानिनीला काव्याचा त्याग दिसल्यानंतर काव्याचं पार्थवरती किती जास्त प्रेम आहे हे तिला कळल्यानंतर इथे मानिनीने स्वतः काव्याची माफी मागितलेली असते आणि ती स्वतः काव्याला गेस्ट रूममधून आता पार्थच्या रूममध्ये शिफ्ट करते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडत जातात त्या आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे जवळजवळ पार्थच्या शरीरातून जीव निघून गेलेला असतो. सगळेजण रडत असतात. सगळ्यांना असं वाटत असतं की पार्थ आता पुन्हा जिवंत होणार नाही, कोमामधून पार्थ आता बाहेर येणारच नाही आणि त्याच्यामध्येच आता त्याचे हात पाय थंड झालेले असतात. त्याच्या शरीरातून जीव जणू काही निघूनच गेलेला असतो. मानिनी काकूंना तर चक्कर येते आणि त्या तिथे आता जमिनीवरती कोसळून ढसाढसा आपल्या मुलासाठी रडत असतात. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, सगळेजण आता रडत असतानाच काव्या मात्र देवी आईच्या मंदिरामध्ये पार्थच्या कल्याणासाठी, तो लवकरात लवकर बरा होण्यासाठी इथे आता काव्याने 100 दिवे लावलेले असतात आणि त्याचबरोबर एक दिवा फुटतो तेव्हा ती आपल्या हाताला आता दिवा बनवून हातामध्ये जळती वात ठेवते आणि ती पार्थ लवकरात लवकर शुद्धीवरती यावा यासाठी मनापासून प्रार्थना करत असते. आणि हे स्वतः सगळं जीवाने आपल्या डोळ्याने बघितलेलं असतं. तेव्हा त्याला कळतं की आता काव्या पूर्णपणे पुढे निघून गेलेली आहे आणि तिचं फक्त आणि फक्त पार्थवरती प्रेम आहे. ती फक्त तोंडाने बोलत नाही, ती फक्त कबूल करत नाही आहे की ती जे काही पार्थसाठी करते ते प्रेमापोटी करते. तिचं म्हणणं आहे की ती फक्त माणुसकीच्या नात्याने करते, पण त्याच्यामध्ये दडलेलं प्रेम तिच्या अजूनही लक्षात आलेलं नसेल, पण जीवाला आणि नंदिनीला ते कधीच कळलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, आता काव्याने 100 दिवे पूर्ण केल्यानंतर आणि सौभाग्याची अग्निपरीक्षा दिल्यानंतर इथे पार्थ मरणाच्या दारातून जणू काही परत आलेला असतो. डॉक्टरसुद्धा सांगतात, जेव्हा पार्थ शुद्धीवरती येतो तेव्हा डॉक्टर म्हणतात की कुणीतरी त्यांना मरणाच्या दारातून खेचून आणल्यासारखं वाटतंय. हा चमत्कार यापूर्वी या हॉस्पिटलमध्ये कधीच झाला नव्हता. पेशंटच्या शरीरातून जीव निघून गेलेला असताना पुन्हा तो पेशंट शुद्धीवरती येणं हे चमत्कारच आहे.
असं सगळेजण म्हणतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता माननी काकू, विक्रम काका सगळेजण खुश होतात आणि आता ही आनंदाची बातमी लवकरात लवकर जीवाला द्या असं सांगितलं जातं. तेव्हा डॉक्टर म्हणतात की इथे पार्थ बेशुद्ध होण्याच्या आधी काव्याचं नाव घेतलं होतं आणि शुद्धीवरती आल्या आल्या काव्याचं नाव घेतलं होतं, ह्या काव्या आहेत तरी कोण? तेव्हा विक्रम काका म्हणतात की काव्या ही पार्थची बायको आहे, आमची सुनबाई आहे. डॉक्टर म्हणतात मग एक काम करा, तुम्ही लवकरात लवकर काव्याला इथे बोलावून घ्या. जर त्या पार्थ देशमुख बरोबर असतील तर ते लवकरात लवकर बरे होतील, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना हॉस्पिटलला जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर बोलावून घ्या असं सांगितलं जातं. तेव्हा इथे विक्रम काका म्हणतात, नंदिनी तू इथे आता काव्याला फोन कर. पण काव्याचा फोन घरी असतो आणि ती फोन न घेता मंदिरामध्ये आलेली असते, त्याच्यामुळे ती काही फोन उचलत नाही. तेव्हा नंदिनी जीवाला फोन करते. त्याच वेळेला जीवासुद्धा त्याच मंदिरामध्ये आलेला असतो जिथे काव्या असते. आणि तेव्हा नंदिनी म्हणते की पार शुद्धीवरती आलेत. तेव्हा जीवा ही बातमी काव्याला देतो आणि म्हणतो चल तू सुद्धा दादाला भेटायला चल. तेव्हा काव्या म्हणते माझी इच्छा कितीही असेल तरी मी येऊ शकणार नाही, कारण मानिनी काकूंनी मला पार्थची शपथ दिली आहे, मला पार्थपासून लांब राहायला सांगितलेलं आहे आणि मी पार्थची शपथ मोडू शकणार नाही आणि मी आता येणार नाही आहे, ते मानिनी काकूंना नाही आवडणार. तेव्हा जीवा म्हणतो आणि तू आलीस नाही तर मला नाही चालणार, दादाला तुझी गरज आहे आणि आता तू दादाबरोबर हॉस्पिटलला असलं पाहिजे, मी तुझं काही ऐकणार नाही आहे, आईला समजावेन मी, तू चल माझ्याबरोबर असं म्हणून इथे जीवा काव्याचा हात पकडतो आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो आणि सगळ्यात आधी पार्थच्या वॉर्डमध्ये जाऊन तो आता काव्याला तिथे सोडतो. तेव्हा काव्या इथे पार्थची खूपच जास्त प्रेमाने विचारपूस करते आणि तेव्हा बोलत असताना इथे आता काव्याच्या हाताला जी जखम झालेली असते, तिने आपल्या तळ हातावरती जळती वाट ठेवलेली असते, त्यामुळे जखम झालेली असते. ती पार्थ बघतो आणि म्हणतो काव्या हे काय झाले तुमच्या हाताला? तेव्हा काव्या म्हणते इतकं काही झालेलं नाही आहे. स्वतः आता इतका मरणाच्या दारातून परत आलेला माणूस, इतका जखमी झालेला माणूस जेव्हा काव्याच्या हाताला लागलेलं बघतो तेव्हा तो कासावीस होतो आणि स्वतः आपल्या हाताने तिच्या जखमेला मलम लावतो आणि प्रेमाने त्याच्यावरती फुंकर घालत असतो. तेव्हा काव्या खूपच जास्त इमोशनल होते. तेव्हा पार्थ म्हणत असतो की हे कसं झालं सगळं? तेव्हा काव्या म्हणते की तुम्ही शुद्धीवरती येत नव्हता ना, म्हणून मी 100 दिवे लावले आणि एक दिवा फुटला म्हणून मी माझ्या हातालाच दिवा बनवला आणि 100 दिवे पूर्ण केले, त्यामुळे ही मला जखम झालेली आहे. तेव्हा पार्थ म्हणतो मला तर वाटलंच नव्हतं की तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं काही कराल, म्हणजे मी जरी मेलो असतो तरी तुम्हाला काय फरक पडला असता, तुम्हाला तर आनंद व्हायला हवा होता ना.
तेव्हा काव्या म्हणते, हे काय बोलताय तुम्ही पार्थ? आणि ती आता पार्थच्या गालावरती फटका मारते. तेव्हा पार्थ म्हणतोय, काय केलं तुम्ही, माझ्यावरती हात उगारलात? तेव्हा काव्या म्हणते, सॉरी सॉरी, खरंच सॉरी, पण तुम्ही असं कसं म्हणालात की तुम्ही जर गेला असतात मला सोडून तर मला आनंद झाला असता? उलट जर तुमचं काही बरं वाईट झालं असतं तर मी सुद्धा जिवंत राहिले नसते, असं काव्या आता पार्थला म्हणते. तेव्हा पार्थ म्हणतो, का असं का बोलताय तुम्ही? माझं जर काही बरं वाईट झालं असतं तर तुम्ही स्वतःचं आयुष्य संपवलं असतं? तेव्हा काव्या म्हणते, हो, कारण मी जगूच शकले नसते, कारण तुमची जी अवस्था आहे नकळतपणे का होईना जबाबदार मात्र मीच आहे. माझ्यामुळेच तुम्हाला इतकी जखम झाली, तुम्ही मरणाच्या दारात उभे होता फक्त माझ्यासाठी. तेव्हा इथे काव्या आणि पार्थ आता दोघेजण एकमेकांबरोबर गप्पा मारत असतात. मानिनी काकूंना हा निर्णय मान्य नसतो की इथे जीवाने काव्याला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. तेव्हा ती चिडलेली असते, रागवलेली असते. ती म्हणते, का तू या मुलीला इथे घेऊन आलास? मला ही मुलगी माझ्या नजरेसमोर सुद्धा नकोय. तेव्हा जीवा म्हणतो, का आई, तुला माहिती आहे काव्याने काय केलंय? आज आपला दादा मरणाच्या दारातून जो परत आलाय ना, जो शुद्धीवरती आल्यानंतर आपल्या सगळ्यांना जो आनंद झालाय, फक्त आणि फक्त काव्यामुळे हे शक्य झालेलं आहे. काव्याने इथे मंदिरामध्ये 100 दिवे लावले आणि इथे 100वा दिवा का फुटला म्हणून तिने आपल्या तळ हातावरती जळती वात ठेवली होती आणि अशा रीतीने तिने 100 दिवे पूर्ण केले आणि एवढं मोठं दिव्य केलं, दादासाठी त्याग केला, तो तुला दिसत नाही आहे का आई? अगं अजून काव्याने काय करायला हवं होतं? एक बायको म्हणून तिने आपली संपूर्ण कर्तव्य पार तर पाडली ना. दादाने तिचा जीव वाचवला आणि त्याच्यामध्ये दादाला दुखापत झाली, हे सगळं मान्य आहे, पण त्याने जे काही केलं ते बायकोसाठी केलं, ते तुला दिसलं. पण आता काव्याने जे काही केलंय ते तिच्या नवऱ्यासाठी केलंय, त्याच्या प्रेमासाठी केलंय, हे तुला दिसत नाहीये? ते तुला मान्यच करायचं नाहीये का? तेव्हा मानिनी म्हणते, नाही करायचंय मला मान्य. तेव्हा नंदिनी म्हणते, आई असं नका करू, आता तरी काव्याला समजून घ्या, ती खूपच जास्त हळवी आहे हो, आणि ती बोलत जरी नसली तरीसुद्धा तिला मनापासून पार्थची काळजी आहे, तिचं भरभरून प्रेम आहे पार्थवरती आणि ते काही दिवस आपण सगळेजण बघतोय, मग ते तुम्हाला का दिसत नाहीये? तेव्हा मानिनी म्हणते, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, पण मी हे कधीच मान्य करणार नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, मानिनी आता एकटीच बसलेली असते. तेव्हा जीवा जातो आणि म्हणतो, आई तू अशी का वागतेस काव्याबरोबर? तू तिचा इतका राग का करतेस? काव्य तर तुला खूप जास्त आवडत होती ना? तेव्हा इथे जीवा म्हणतो, आई तू अशी अजिबात नाही आहेस, तुझ्या सुनांना तू मुलींप्रमाणे वागणूक देतेस, मग आता तू असा सासूरवास का करतेस तिचा? तू अशी मुळात नाहीच आहेस, मग तू तुला जे वागणं शोभत नाही आहे तशी तू का वागण्याचा प्रयत्न करतेस? नक्की या वागण्यामागे कारण काय आहे ते तू प्लीज मला सांगशील का?
तेव्हा इथे मानिनी म्हणते, जीवा, कुणाला तरी ही गोष्ट मला सांगायचीच आहे जी मी तुला आता सांगते, पण प्लीज तू तरी मला चुकीचं समजू नकोस. तुला माहिती आहे ती काव्या दिसते तशी नाही आहे, ती आपल्या पार्थला फसवते. अरे तुला माहिती आहे का, लग्नाच्या आधीपासून तिचं एका मुलाबरोबर प्रेम होतं आणि ते तिचं अफेअर लग्न झाल्यानंतरसुद्धा ती कंटिन्यू करते, तुला माहिती आहे? तेव्हा जीवा म्हणतो, आई हे तुला कोणी सांगितलं? तेव्हा मानिनी म्हणते, मला सुनीताने सांगितलं, तिने काव्याला आणि त्या मुलाला एकत्र बघितलं होतं. इथे जेव्हा काव्याची ओढणी गाडीच्या डिक्कीमध्ये अडकली होती ना, तेव्हा तिच्या बॉयफ्रेंडनेच ती ओढणी काढून दिली होती. त्या दोघांचं भांडणसुद्धा झालं होतं, सुनीताने मला सांगितलं. तेव्हा इथे जीवा म्हणतो, आई सुनीता मावशीने तुला सगळं सांगितलं, मग हे नाही का सांगितलं की काव्याचा बॉयफ्रेंड कोण होता ते? तेव्हा मानिनी म्हणते, नाही ना, त्या मुलाचा तिने चेहराच बघितला नाही. तेव्हा इथे मानिनी म्हणते, तेव्हापासून ना त्या काव्याचा मला रागच येतोय. मला ती चांगली वाटायची रे, पण आता मला कळतंय ती आपल्या पार्थला नवरा म्हणून का स्वीकारत नव्हती, का त्याचा सातत्याने अपमान करत होती, का त्याला घालून पाडून बोलत होती. आता मला कळतंय, कारण ती तिच्या मनामध्ये पार्थला जागा देईलच का? पार्थने किती प्रयत्न केले होते तिचं मन जिंकण्यासाठी, पण ती का त्याला मनामध्ये जागा देईल? कारण आधीच तिने तिच्या मनातली जागा तिच्या बॉयफ्रेंडला दिली आहे ना. म्हणून मला ती काव्या माझ्या नजरेसमोर नकोय आणि जेवढ्या लवकर शक्य होईल ना तेवढ्या लवकर मी पार्थला सांगणार आहे तिला डिवोर्स दे आणि मोकळं कर म्हणून. तेव्हा जीवा म्हणतो, आई अगं हे काय बोलतेस तू? दादाचं किती प्रेम आहे काव्यावरती हे तुला माहिती आहे ना? तेव्हा मानिनी म्हणते, माहिती आहे ना, पण मी का माझ्या मुलाला मध्येच असा लटकवत ठेवू, त्याला खोट्या प्रेमाची आशा दाखवू? मला त्या काव्यापासून त्याला आता दूर ठेवायचं आहे आणि जेवढ्या लवकर शक्य होईल ना मी इथे पार्थलासुद्धा सांगणार आहे ह्या काव्याचे एका मुलावरती प्रेम आहे ते. तेव्हा जीवा म्हणतो, आई अगं हे असं नको करू, दादा ते कधीच सहन करणार नाही. तुला दादाला लवकर बरं करायचं आहे की त्याला अजून आजारी पाडायचं आहे? तुला नाही माहिती का पार्थदादाचं काव्यावरती किती प्रेम आहे ते? तेव्हा जीवा म्हणतो, ठीक आहे आई, म्हणून तू काव्याचा राग करतेस ना? तिचं लग्नाआधी एका मुलाबरोबर प्रेम होतं आणि अजूनही ते कंटिन्यू आहे असं तुला वाटतंय, पण तसं खरंच काही नाही आहे. तेव्हा मानिनी म्हणते, का तू इतकं कॉन्फिडन्सनी मला का सांगतोय आता तसं काही नाही आहे म्हणून? तेव्हा जीवा म्हणतो, कारण आई काव्याचं ज्या मुलावरती प्रेम होतं ना तो मुलगा दुसरा तिसरी कुणी नाही आहे, तो मुलगा मी आहे. काव्याचा बॉयफ्रेंड हा जीवा आहे. तेव्हा इथे मानिनी म्हणत असते, म्हणजे सुनीताच्या कॅफेमध्ये के आणि जे हे जे दोन अक्षरं आहेत ते तुझ्या आणि काव्याच्या नावाचे आहेत का? तेव्हा जीवा म्हणतो, हो आई, दादा आणि नंदिनीचं लग्न ठरण्याआधीपासून 4 वर्ष आमचं एकमेकांवरती प्रेम होतं आणि आम्ही दोघेजणं खूप सिरियस होतो. लग्नसुद्धा करायचं होतं आम्हाला, पण काव्याची अट होती की मी स्वतःचं काहीतरी सुरू करायचं, स्वतःच्या पायावरती खंबीरपणे उभं राहायचं आणि ती IASची एक्झाम देणार होती आणि तीसुद्धा इथे जॉब वगैरे करणार होती. ती तिच्या पायावरती उभी राहिल्यानंतर मग आम्ही दोघेजणं आपापल्या घरी सत्य सांगणार होतो आणि मग आम्ही दादाचं आणि नंदिनीचं लग्न झाल्यानंतर लग्नसुद्धा करणार होतो. पण लग्नामध्ये जे काही घडलं आणि त्यामुळे काव्याचं लग्न पार्थदादाबरोबर झालं आणि मला मग नाईलाजाने नंदिनीबरोबर लग्न करावं लागलं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता मानिनी म्हणते, हे काय बोलतोयस तू जीवा? तेव्हा इथे जीवा म्हणतो, हो, म्हणून तर तुला इथे काव्या तिच्या बॉयफ्रेंडचं नाव सांगत नाही आहे ना, नाहीतर ती कधीच तुला सत्य सांगून मोकळी झाली असती. पण तिला आता घरामध्ये वाद नको आहेत आणि तिने मला आधीच सांगितलं आहे की नंदिनी ताईसारखी मुलगी तुला शोधूनसुद्धा सापडणार नाही. नंदिनी ताईला सुखात ठेव आणि तिच्याबरोबर आता सुखाने संसार कर, जे काही होतं ते सगळं विसरून जा, असं मला काव्याने सांगितलं होतं. ती माझ्याकडे मागे वळून पुन्हा कधीच बघणार नाही. जे काही होतं ते सुद्धा ती सगळं काही विसरून तिच्या आयुष्यामध्ये ती कधीच मूव्ह ऑन झाली. ती माझ्याबरोबर बोलतसुद्धा नाही, माझ्याकडे ती स्वतःहून बघतसुद्धा नाही, असं इथे जीवाने आता मानिनीला सांगितलेलं असतं. काव्या खूप चांगली मुलगी आहे, तिला नाती गोती समजतात, नाती तुटतील म्हणून तिने हे सत्य लपून ठेवलेलं आहे, नाहीतर तिने तुला कधीच सत्य सांगितलं असतं. पण तिला तिच्या बहिणीचा संसार मोडायचा नाही आहे आणि तिने मलासुद्धा सांगितलं आहे की जे होतं ते सगळं संपलं आहे, त्यामुळे कुणालाही सांगून आता जे नाही आहे त्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड करू नकोस. हे सत्य जेव्हा आता जीवा मानिनीला सांगतो तेव्हा मानिनीच्या मनामध्ये काव्याबद्दल जो काही राग असतो तो पूर्णतः बाजूला निघून गेलेला असतो. आणि तेव्हा इथे मानिनी जाते आणि काव्याची मनापासून माफी मागते. आणि ती आता जेव्हा पार्थला डिस्चार्ज दिला जातो आणि सगळेजण घरी जातात तेव्हा इथे पार्थ आपल्या रूममध्ये असतो आणि त्यानंतरला इथे काव्या मात्र गेस्ट रूममध्ये जाते. तेव्हा मानिनी स्वतःहून गेस्ट रूममध्ये जाते आणि काव्याला म्हणते की तुला इथे राहायची गरज नाही आहे, मला कळलं आहे की तुझं पार्थवरती किती जास्त प्रेम आहे आणि तू पार्थसाठी काय केलं आहेस, त्याच्यामुळे आता तू गेस्ट रूममध्ये राहायचं नाही, तू पार्थच्या रूममध्ये शिफ्ट व्हायचं, असं इथे मानिनीने काव्याला सांगितलेलं असतं आणि ती दोघांना आता पुन्हा एकदा एकत्र राहण्याची परवानगीसुद्धा देते.